सध्या महाराष्ट्रासह देशामध्ये अ, कांद्याचे भाव पडल्यामुळं शेतकरी चिंताग्रस्त झाले असून आज आपण अ, सोलापूर बाजार समितीमध्ये आलो आहोत. या ठिकाणी काही आपण शेतकऱ्यांना अ, भेटणार आहे. अ, नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय आज अ, सोलापूर बाजार समितीमध्ये अ, कांद्याचा काय रेट चालू आहे?
कांद्याचा हजार ते बाराशे रुपये.
हजार ते बाराशे रुपये रेट आहे.
बाराशे रुपये, हजार बाराशे रुपये कांद्याचा रेट आहे.
यावर्षी हा जो रेट मिळतोय तो समाधानकारक आहे का?
समाधानकारक काहीच नाही.
हां.
शेतकरी काहीच परवडत नाही कांद्याचं.
हां, तुमचा उत्पादन खर्च निघतोय का यामधून?
नाही निघत, नाही निघत.
हां
बायांना हजेरी चारशे रुपये जाते, गड्यांना सहाशे रुपये जाते.
हां हां
वाहतूक आहे, खर्च आहे. कांद्या हजाराच्या पुढं भाव असला तर परवडतोय कांदा.
हां. म्हणजे सर्वसाधारण अ, कांद्याचा अ, एकरी खर्च किती आहे?
सर्वसाधारण एकरी खर्च तीस तीस हजार रुपये, चाळीस हजार, साठ हजार,
नाही नाही साठ हजार.
एकरी खर्च नेमका किती येतोय
सत्तर हजार ते पंच्याहत्तर हजार खर्च येतो एकरी.
एकराचा?
हा,
मग यावर्षी वसुली होते का आता या ह्या भावामधून?
नाही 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 होत, काय सुद्धा होत नाही.
हां, मग काय वाटते सरकारकडून आपली काय अपेक्षा आहे?
काहीतरी अनुदान मिळावं.
अनुदान मिळावं.
हा, दोन हजार रुपये भाव असला तर परवडतंय ते बी.
बर. हां, बर बर. नमस्कार मामा, काय आपलं नाव?
विलास नामदेव पाटील.
बरं, आज किती आणलाय कांदा सोलापूर बाजार समितीत?
हा, सव्वाशे गोणी आणली.
बर, काय विकलं का?
विकले की.
हां, काय रेट भेटला?
नऊ आठ रुपये या ह्या भावात कांदे गेले.
आठ रुपये किलो.
हा, आठ रुपये किलो, आठशे रुपये क्विंटल.
बर, किती निघाला एक एकरामध्ये कांदा?
एकरामध्ये तसा कांदा आठ नऊ टन कांदा निघालाय.
बर, आठ नऊ टन म्हणजे जवळजवळ अं, एका टनाला किती झालं मग?
हा,
दीडशे कोणी म्हणायचं.
दीडशे गोणी निघाले एकरात.
हां, मग काय उत्पादन खर्च निघतोय का यावर्षी?
अहो, नांगरट ते धरलं, बी धरलं तर उत्पादन खर्च एक चतुर्थांश सुद्धा निघत नाही.
हां, म्हणजे सर्वसाधारण किती आहे उत- अं, तुमचा खर्च?
आमचा खर्च एकरी सत्तर हजार रुपये खर्च झाला, काटणी सुद्धा आणि इथं मार्केटमध्ये येण्यासुद्धा.
बर, मग वसुली किती रुपयाची झाली? विकला किती कांदा मग?
कांदा आता सध्या निमा विकलाय आणि निमा तसाच ठेवला आहे, कारण मार्केटच नाही त्याच्यामुळे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि राहिलेला माल का आता ह्याच्या टेम्परेचरमुळे राहू शकत नाही.
हां, तरी यावर्षी उत्पादन खर्च निघेल का मग?
ह्या वर्षी उत्पादन खर्च एक चतुर्थांश सुद्धा निघू शकत नाही शेतकऱ्याला.
हां, मग काय आता सरकारकडून आपली काय अपेक्षा?
महाराष्ट्र सरकारने कमीत कमी क्विंटल मागं तेराशे ते चौदाशे रुपये तर अनुदान जाहीर करावं असं आमची इच्छा आहे.
जर हां हां. तर आ- आपलं काय नाव?
माझं गणेश गीते.
हां, काय किती केलाय कांदा यावर्षी?
कांदा केलाय दोन एकर.
बर, किती ॲव्हरेज पडलं?
अवरेज पडलं साधारण चारशे गोणी निघाली म्हणायचं
एकरी
नाही.
दोन एकरात.
का दोन एकर? दोन एकरात.
हम्म.
मग काय उत्पादन खर्च किती आहे या वर्षीचा एकरी?
एकरी खर्च येतोय साठ हजार सत्तर हजार.
हम्म. मग काय किती म्हणजे उत्पादन किती निघतंय मग एकरात या वर्षी?
उत्पादन बघा की आता सात आठ रुपये रेट चाललाय साधारण, मॅक्झिमम नऊ दहा.
हा, मग एका गोणीला एक तीनशे रुपये,
हा, एका गोणीला तीनशे रुपये, चार त्रिक बारा हजार, म्हणजे एक लाख वीस हजार होतील दोन एकरात.
तीनशे म्हणजे एकरी दोन एकरात.
आणि खर्च झालाय एक लाख चाळीस हजार.
हा, म्हणजे तोट्यातच आहे.
हम्म पदर दो वीस हजार रुपये चालले, तोट्यात आहे.
हां हां.
तर ही कांदा पावसाळ्यात तर एकदम परिस्थिती बिकट झाली, सगळा कांदा खराब बी झाला आणि तुम्हाला सांगतो पाऊस दररोज यायचा, त्याच्यामुळे बी परिणाम झाला.
पावसाळी पावसाळी कांद्यामध्ये काय शिल्लक? हां हां हां. म्हणजे यावर्षी दोन्ही दोन्ही सीझन तुमचे फेल गेले.
काढला तरी दोन्ही सीझन एकदम लॉसमध्ये गेले.
हां.
कांद्याला अजिबात म्हणजे बेनिफिट मिळालाच नाही, पडतळ राहिलीच नाही काय सुद्धा.
पडतळ पडतळ लागली नाही. हां. मग काय आता सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
सरकारने थोडं अनुदान जाहीर करावं एवढीच इच्छा आहे आमची.
किती थोडं म्हणजे नेमकं किती हेक्टरी हेक्टरी किंवा एक क्विंटलला किती दिलं पाहिजे ना?
एकरी नाही नाही एक क्विंटलला साधारण बाराशे तेराशे रुपये जर शासनाने दिले तर फायदा होईल.
हां, म्हणजे तुमचं झालेला खर्च तरी वसूल होईल.
हो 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 बरोबर.
हां. नमस्कार शेतकरी राजे, काय किती आणला होता कांदा?
हा नमस्कार. कांदा आणलाय मार्केटला चार पाचशे गुणे आणलाय, पाचशे गुणे.
आज पाचशे गुणी आणलाय.
हा पाचशे गुणे आणलाय.
बर, काय सर्वसाधारण किती वक्कल केले होते?
हो, वकील चार केले ते.
चार केले होते. एक नंबरला काय रेट भेटला?
हो, एक नंबर भेटला अकरा रुपये, दोन नंबर भेटला नऊ रुपये, तीन नंबर सहा रुपये, चार नंबर चार रुपये.
बर, दोन नंबर, तीन नंबरला? <clears throat> सर्वसाधारण एकरी खर्च किती आलाय तुम्हाला यावर्षी?
एकराला खर्च आला की पन्नास ते साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
हां,
बर, मग काय यावर्षी पैसे गोळा होतेत का साठ हजार?
यावर्षी खर्च बी निघत नाही आमचा.
हा, सरासरी गोणीला किती तुम्हाला म्हणजे मिळतील पैसे आता?
आता गोणीला सरासरी काय मिळायचं आम्हाला?
म्हणजे तीनशे चारशे किती मिळेल सरासरी एका गोणीला?
चारशे मिळतात, चार बळ चारशे मिळतात सरासरी.
किती पैसे मिळतील?
एका गोंदीला आता काय मिळायचं?
नाही, खर्च जाऊन म्हणत नाही मी, गोणीला येतात तर किती पैसे?
हां,
शंभर रुपये कमी
गोणी एक हजार रुपये.
हा,
शंभर रुपये एका गोणीला.
एका एका गोणीचं म्हणजे मी काय म्हणलं तुम्हाला,
हां
पन्नास किलो असते, शंभर रुपये खर्च
एक पन्नास किलो गोणी आहे.
हां
वजा जाता शंभर रुपये राहतात.
आता तुमचा काय कांदा अकराशेनं गेला, काय हजारानं, काय सरासरी जर आपण विचार केला जर म्हणजे एक गोणी तीनशे रुपयाला तीनशे रुपयाला जाते.
हां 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 सहाशे रुपये साईज. हां हां सहाशे तीनशे रुपयाला. हां हां
मग तेच की तुमचं एकरामध्ये किती गोण्या निघतात?
एकरामध्ये काय अडीचशे तीनशे निघतात.
अडीचशे, म्हणजे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर हजार रुपये.
हां हां
म्हणजे यावर्षी तुमचं उत्पादन खर्चच सुद्धा निघत नाही.
निघाला नाही नाही.
मग काय आता सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारने काय करावं आता?
हा,
कमीत कमी आम्हाला काहीतरी दीड हजार अनुदान द्यावा क्विंटल मागं.
एक क्विंटलला काय पावसाळी कांद्यामध्ये काय?
हां, एक क्विंटल. पावसाळी कांदा तर काय आता खर्च निघाला नाही.
पावसाळी कांद्यामध्ये
हां, काहीच नाही, खर्च कुठलाच निघाला, सगळं लॉसमध्ये गेलो आम्ही.
हा हा.
काही वेळेस कांदा आम्ही इथं टाकून गेलो माघारी, आमचं इथलं भाडं सोडून गेलं, पदर आम्ही भाडं देऊन गेलो.
हां हां
आणि आता बी तीच अवस्था झालेली आता.
हं, तुमचं नाव काय?
चांद शेख, उमरड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
अ, मुक्काम पोस्ट? अ, करमाळा तालुका, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलेच आहे.
हां.
ओके, धन्यवाद.
आमची वेळ तुम्ही रिकामी राहायचा वेळ लागला सांगायला.
तर अ, सोलापूर बाजार समितीमध्ये अ, सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या असून यावर्षी अ, अ, पावसाळी कांदा व उन्हाळी कांदा दोन्ही सीझनमध्ये शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील भेटला नाही. काही अपवाद शेतकरी वगळता जवळजवळ ऐंशी टक्के शेतकरी अ, तोट्यात असल्यामुळं अ, केंद्र व राज्य सरकारनं या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा विचार करून अ, प्रति क्विंटल कांद्याला एक हजार ते पंधराशे रुपयेपर्यंत अनुदान द्यावं अशी मागणी आज सोलापूर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी केली आहे. नमस्कार.